यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश गरज पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आपण आहोत आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. आज आहे पाचवा दिवस. आज गणपती बाप्पा आपले जाणार त्यांच्या घरी. तर आज आपला पाचवा दिवस आहे गणपती बाप्पाचा. आपण दीड दिवसाची गणपतीचं विसर्जन नाही बनवू शकलो, कारण का आपण जरा बिझी होतो, आपण कामावर होतो. त्यानंतर आपण डायरेक्ट संध्याकाळी बीचवरच गेलतो गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. तर आज आज पण मी कामावरच आहे, बघू शकता. आता मी कामावरून जरा वेळा निघेन आणि त्यानंतर मग मी जाईन गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. तर मित्रांनो बनून राहा व्हिडिओवर, ओके. तर first of all video video आवडेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा, ओके. आणि मित्रांना पण शेअर करा, ज्याच्याने आपले सबस्क्रायबर वाढतील, फॅमिली मोठी होईल. जेवढे जेवढी मोठी होईल तेवढी चांगली गोष्ट आहे. तर आता आपण आज कामावर तुम्हाला टायमिंग दाखवतो मी जरा, बघू शकता अकरा वीस. तर आता आपलं टायमिंग झालेलं आहे, जरा वेळाने अजून बरंच टाईम आहे, ते निघू आपण इथून कामावरून. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथलं गणपती बाप्पाचं विसर्जन. फर्स्ट टाईम पण मी तुम्हाला दाखवलेलं, म्हणजे मागच्या मागच्या वर्षी आपण बनवलेला, तेव्हा मी I think so song add केलं होतं, I think so, आठवत नाही प्रॉपर, ओके. तर आता आपण तुम्हाला नंतरच भेटतो, ओके. तर उद्या केलं भेटतो वॉच, आता तुम्हाला भेटतो मी नंतर.
Fifteen minutes later.
मित्रांनो आता असा विषय आहे की आता आपण गणपतीच्या विसर्जनाला चाललो आहे. मगाशी मी जाऊन आलो घरून, म्हणजे तिकडून आरतीला वगैरे जाऊन आलो सकाळच्या, आणि नंतर जेवायला आलतो आणि त्यानंतर घरी आलतो कपडे चेंज करण्यासाठी. आता आपण विसर्जनाला चाललो, आता तुम्हाला तिथंच जाऊन भेटतो. तर मित्रांनो आता बघू शकता आपले गणपती बाप्पांना बाहेर आपण काढलेलं आहे. आता जरा वेळाने आपण पुढं पुढं चालत राहूया आणि त्याप्रमाणे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत गणपती बाप्पांना घेऊन. आता आपण बीचवर चालत जाऊया. तर मित्रांनो आता सगळे गणपती निघालेले आहेत बीचच्या रस्त्याने जाण्यासाठी. आता तुम्हाला डायरेक्ट बीचवर जाऊन रेकॉर्डिंग दाखवतो तुम्हाला, ओके. तर मित्रांनो बघू शकता आता बीचवर आपण पोहोचलेलो आहोत. आता सगळे गणपती खालती घेऊन आरती वगैरे आपण सुरू करू आणि त्यानंतर तुम्हाला मी लगेच भेटतो. आता तिथे खालती आपण गणपती वगैरे ठेवू आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटतो, ओके. तर मित्रांनो बघू शकता आता आपण इथे आपले गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. आता आपली आरती वगैरे सुरू करूया आणि मग आपलं शेवटचा निरोप देऊया गणपती बाप्पाला. तर आता आपण जाऊया आणि आता आरती
Fifteen minutes later.
तर मित्रांनो काल आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन झालं होतं आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवर येतच राहतील, तर यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. दहा दिवसाचे गणपती बाप्पाचं विसर्जनचं बघू आपलं कसं सुट्टीवर आहे कामाचं, ओके. तर बाकी काही ना, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुठला पार्ट आवडला, कुठला पार्ट नाही आवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग एकदम छोटा होता त्याच्यासाठी सॉरी, कारण का बरंचसं काम असतं तिथं आपलं, त्यामुळे. आणि जरा उभी व्हिडिओ पण बनवत होतो म्हणजे एडिटसाठी वगैरे, त्यासाठी पण जरा प्रॉब्लेम होता माझा, म्हणून मी तो पण बनवला नाही. म्हणजे लॉंग व्हिडिओला मला वेळ देता आला नाही. आणि त्यानंतर मी गणपती बाप्पाचं विसर्जन करायला गेलो, त्यामुळे अजून व्हिडिओ बनवायला चान्स नाही भेटला. तर जेवढे बनवले तेवढे मी स्मरणला सांगितले होते बनवायला, भाऊ आहे माझा त्याला सांगितलेले आहे, त्यांनी बनवून ठेवलेले आहे, जेवढे आपण आता यूज केलेले आहेत. तर मी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तब तक के लिए बाय बाय.